नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे चेतन आणि आपण नेहमी नेहमी भेटत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलवर CKRK Travel Life वर. आणि आज आपण भेट देणार आहोत एका अद्वितीय ठिकाणी, निसर्गाचं अद्भुत दृश्य म्हणजे जामगाव खडका येथील धबधबा, jamgao khadka waterfall. Jamgaon Khadka हे गाव मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर मोर्शी तालुक्यालगत आहे. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी वरुड रस्त्याने 3 किलोमीटर आतमध्ये पोहोचण्यासाठी उत्तम सडक मार्ग आहे, जे आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. क्षणाचाही विलंब न करता, कुठलीही काटकसर न करता मनोरंजनाची 100% हमी देणारा हा waterfall jamgao khadka waterfall आपण आता पाहणार आहोत. तर चला, तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इतरांना सुद्धा सांगा चॅनलला सबस्क्राईब करायला आणि हा ब्लॉग 100% लोकांना शेअर करा, जेणेकरून निसर्गाच्या सानिध्यातील अद्वितीय ठिकाणांची माहिती त्यांना मिळेल. धबधबा म्हणजे निसर्गाने दिलेली एक अद्वितीय भेट. उंच पर्वतावरून खाली पडणारं पाणी पाहताना मन अगदी ताजंतवानं होतं. पाण्याचा जोरदार आवाज, त्याचा पांढरा शुभ्र रंग आणि त्याच्या आसपासचा थंडावा अगदी जादुई असतो. हा अनुभव खूपच निराळा आहे. तो एक्सप्लोअर करण्यासाठी आपण या जामगाव खडक्याला आलो आहे. बघू शकता आपण waterfall. धबधब्याच्या पाण्याची फवारणी हवा, तिथे उभं राहिल्यावर अंगावर शिंपडले जाणारे पाण्याचे थेंब अनुभवताना आपल्याला अगदी ताजंतवानं वाटतं. सूर्यकिरणांमध्ये त्या पाण्याचा थेंबाचा चमकणारा इंद्रधनुष्य एक नयनरम्य दृश्य तयार करतं. पाण्याचा फवारा आपल्या शरीराला हळू स्पर्श करून जातं. वॉटरफॉलची हीच तर खरी मजा आहे.
धबधब्याच्या आसपासचा परिसर ही एक नैसर्गिक हरिताई असते. विविध प्रकारची झाडं, रंगीबेरंगी फुलं आणि वनस्पतीचं सौंदर्य मनाला भुरळ घालणारं असतं. तिथलं शांत वातावरण आणि पक्ष्यांचा किलबिलाट सगळं मिळून एक निसर्गाचं नंदनवन बनवतं आणि तेच आपल्याला हवं असतं. माणसाला आयुष्यात जगण्यासाठी निसर्ग खूप महत्वाचा आहे आणि अशा निसर्गाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत, jamgao khadka waterfall. धबधब्याच्या पाण्याचा प्रवाह नदीच्या रूपाने पुढे वाहत जातो. त्या प्रवाहातल्या पाण्याचा शुद्ध आणि थंड पाण्याचा स्पर्श आपल्याला ताजंतवानं करतो. काही ठिकाणी पर्यटक पोहायला किंवा पाण्यात खेळायला येतात, मात्र इथे सुरक्षेची काळजी घेऊन पाण्याचा आस्वाद घेणं महत्वाचं असतं. आम्ही बरोबर सुरक्षेच्या ठिकाणी उभे राहून पाण्याचा आस्वाद घेतला व धबधबा एन्जॉय केला. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी धबधब्याचं दृश्य अधिकच मोहक होऊन जातं. सूर्याच्या किरणांनी पाण्यावर चमकणारा प्रकाश आणि सोनेरी रंग या ठिकाणी आणखी अद्वितीय रंगध्वनी तयार करतं. परंतु सिक्युरिटी पर्पजमुळे आम्हाला संध्याकाळी थांबण्याची इथे परमिशन मिळाली नाही. आम्ही संध्याकाळ व्हायच्या आधीच निघालो, पण आपण इथे इमॅजिन करू शकता संध्याकाळचं दृश्य किती विलोभनीय असेल. धबधब्याजवळ येऊन आपण निसर्गाच्या या अद्भुत दृश्याचा अनुभव घेत आहोत. इथे उभं राहून पाण्याच्या गडगडाटाचा आवाज ऐकणं, त्या थंड पाण्याचा स्पर्श घेणं आणि तिथल्या शांततेचा अनुभव घेणं ही एक अविस्मरणीय आठवण आपली बनत आहे.
ब्लॉगमध्ये आपण धबधब्याच्या सफारीवर आलेलो आहे आणि अशा या ब्लॉगला तुम्हाला जर काही कमेंट करायचे असेल तर नक्की करा. हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत निसर्गाचा आनंद घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.